आज आपण पाहणार आहोत handmade glass bead choker. नमस्कार, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत handmade glass beads choker. तुम्ही पाहू शकता माझ्याकडे खूप प्रकारचे बीड्स आहेत. त्यामध्ये मी हा चॉ हा कलर चॉईस केलेला आहे. हा मरून शेडमध्ये बीड्स आहे आणि ग्लासमध्ये आहे, म्हणजे काचेचे बीड्स आहेत हे आणि मजबूत बीड्स आहेत. म्हणायला गेलं तर खूप मजबूत बीड्स आहेत. खूप सुंदर असे बीड्स आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दाखवते मी ओपन करून. मध्ये ह्या बीड्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटीजसुद्धा बघायला मिळेल. तर हे पाहू शकता तुम्ही, माझ्याकडे मरून शेडमध्ये बीड्स आहेत हे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार बीड्स घेऊ शकता. त्यानंतर माझ्याकडे आहे कॉटनचं हा एक गोंडा आहे माझ्याकडे. तर खूप प्रकारचे माझ्याकडे गोंडे आहेत कलरमध्ये. त्यानंतर मी इथे घेतले आहेत लॉक बीड्स घेतले दोन गोल्डनमध्ये. नंतर माझ्याकडे आहेत गोल्डन बीड्स आहेत, पाहू शकता हेवी बीड्स आहेत हे आणि मायक्रो पॉलिशमध्ये आहेत, मॅटलमध्ये आहेत ते. त्यानंतर आहेत मॅटलमध्ये माझ्याकडे चार्म्स. चार्म्समध्ये तुम्हाला व्हरायटीज खूप प्रकारची बघायला मिळणार. त्यानंतर माझ्याकडे आहे घेर वायर, नेकलेस घेर वायर आहे ही. तर आपल्याला लागेल तेवढी चोकरनुसारच घ्यायची आहे, म्हणजे आपल्या नेकची जी साईज आहे, म्हणजे मानेची जी साईज आहे त्या साईजनुसारच आपल्याला घेर वायर कट करून घ्यायची आहे. आणि माझ्याकडे आहेत, तुम्ही तर पाहिलेच असतील टूल्स. चला तर मग आपण चोकर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे घेतली घेर वायर आणि तुम्ही पाहू शकता तर मी डबल करून आहे ना एक टोक गोंड्याच्या होलातून बाहेर काढलेला आहे आणि दोन्ही समान घ्यायचे आहेत आपल्याला टोक. त्यानंतर दोन्ही टोकांमध्ये आपल्याला भरायचं आहे लॉक बीड्स. पाहू शकता दोन्ही टोक बाहेर काढलेले आहेत लॉक बीड्समधून. एकदम टाईट करून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी टोकापर्यंत न्यायचं आहे ते. पाहू शकता मी कसं घेतलेलं आहे, त्यानुसारच तुम्हाला सुद्धा करायचं आहे. आणि ते आपण प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून बीड्स बाहेर येता कामा नाही. त्यानंतर आपण गोल्डन मायक्रोपॉलिश बीड्स घालून घेणार आहोत. दोन्ही जे घेर वायरचे जे टोक आहेत एकसारखे समान घ्यायचे, त्यामध्ये आपण एक एक करून ग्लास बीड्स ओवून घेणार आहोत. असे आपल्याला बारा बीड्स ओवून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे ओवायचे आहेत ते. आता मी ओवून बोलते, तुम्ही तुमच्या शब्दामध्ये तुम्ही बोलू शकता.
अशा प्रकारे आपल्याला आता हे दोन्ही टोक सिंगल सिंगल करून घ्यायचे आहेत. मी बारा बीट्स ओ ओवून घेतलेले आहेत आणि दोन्ही सिंगल करून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक एक बीट्स आपण सिंगल सिंगल घालून घेणार आहोत घेर वायरमध्ये. पाहू शकता मी कशा प्रकारे केलेलं आहे ते. त्यामध्ये आपण दोन्ही समान घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण एक चार्म्स घालून घेणार आहोत. चार्म्सला पण दोन्ही होल आहेत. अशा प्रकारे दोन्ही टोक आपल्याला व्यवस्थित टाईट पकडून घ्यायचे आहेत. आता आपण काय करणार आहोत, एक चार्म्स घालून घेणार आहोत. आपण एक चार्म्स दोन बीड्स, एक चार्म्स दोन बीड्स असे आपल्याला चार्म्स सात घेर वायरमध्ये घालून घेणार आहोत. आणि खूप सुंदर असं चोकर होता. हाही चोकर जो आहे मी बनवते तो चोकर तुम्ही साडीवरती किंवा वन पीसवरती घालू शकता. ह्यावरती तुम्हाला इयरिंग्स किंवा टॉप्स नाही बनवले तरी चालतील, नुसतं चोकर घातला तरी खूप सुंदर दिसतो. अशाच प्रकारे आपण दोन बीड्स एक चार्म्स अशाच प्रकारे आपण सात चार्म्स घालून घेणार आहोत. पाहू शकता मी कशा प्रकारे हे करत आहे ते. आणि चोकर खरंच खूप सुंदर दिसतो हा, कोणत्याही साडीवरती तुम्ही वेअर करा, खरंच खूप छान असं वाटतो. आणि मी पहिलंसुद्धा एका व्हिडिओमध्ये म्हटली आहे की लहान मुलींना जर बनवायचं असेल तर तुम्ही त्यांच्या गळ्याच्या साईजप्रमाणेच बनवा. पाहू शकता अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहे. सेम वरती जसे बारा बीड्स मी घालून घेतले तसेच आपण ह्या साईडला सुद्धा सेम प्रोसेस करून घेणार आहोत बारा बीड्सने. बारा बीड्स आपण बरोबर हे करणं, कमी जास्त घालून घ्यायचे नाही आहेत. आणि तुम्ही कलर्समध्ये बनवलं तरी खरंच खूप छान वाटेल, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार बनवून शकता. एक एक बीड्स आपण घालून घेतलेत. अशा प्रकारे आपले बारा बीड्स आपण ओवून घेतलेले आहेत घेर वायरमध्ये. बघा मी कशा प्रकारे ओवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण घेणार आहोत गोल्डन बीड्स. जशी इथे पहिल्या स्टार्टिंगला जसं आपण गोल्डन बीड्स घेर वायरमध्ये घातलं होतं, सेम प्रोसेस आपण इकडे पण सेमच करणार आहोत. पाहू शकता तुम्ही मी गोल्डन बीड्स घेर वायरमध्ये घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत लॉक बीड्स. लॉक बीड्स हे दोन्ही टोक एकत्र करून दोन्ही टोकांमधून हा बाहेर काढायचा आहे आपल्याला लॉक बीड्स. त्यानंतर गोंड्याचं एक टोक घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने फोल्ड करून आपण लॉक बीडच्या होलामधून बाहेर काढून घेणार आहोत, जेणेकरून आपला गोंडा फिट्ट बसेल. पाहू शकता मी कशा प्रकारे टाईट करण्याचा प्रयत्न करत आहे.
दुसरी बाजू आपण घेर वायरची खेचून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण टाईट करून घेतलेला आहे आणि तिथे आपण प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे आपलं लॉक बीड्स चोकर लॉक झालेला आहे. आणि उरलेली घेर वायर आपण कट करून घेतलेली आहे आणि प्रेस करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे आपलं मजबूत झालेला आहे चोकर. खूप सुंदर असं मरून शेडमध्ये चोकर दिसत आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आणि तुम्हीही अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे चोकर्स बनवू शकता घरच्या घरी. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडल्यास शेअर करा, खूप सुंदर कमेंट्स करा. धन्यवाद.